One, two, three, go.
ऐक ना, ते बघ तिकडे बघ. तिथे जाऊन येऊया आपण.
नमस्कार गाववाल्यांनो, आज आम्ही जातो एक मॉडेल शूटसाठी. मॉडेल शूट म्हणजे त्यांचा कपड्यांचा दुकान असा, साड्यांचा. सो ते साड्यांच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी ते शूट करतात आपला, त्याच्यासाठी आपण जातो. तर बघूया आजचा शूट कसा होता आता. माझ्यासोबत कोण माझा असिस्टंट नाही, सो माकाच शूट करूचा लागता. सो मी सगळ्याच शूट करीन असं नाही, पण एक नेमक्या नेमक्या तुमका दाखवेन काय काय असता, कसं असतं आता. चला तर जाऊया आपण आता. नेहमीप्रमाणे आपण सॉफ्ट बॉक्स घेऊया आणि स्टँड. दोन गोष्टी झाल्या आपले. मोबाईलात मॅप लायलाय, गाडी आपली ऑल सेट. चलो तर मग डायरेक्ट त्यांच्या घराकडे पोचलोय आणि त्यांच्या गाडीमध्ये सामान ठेवलंय. त्यांची फुला बिला होती घेतलेली. सॉफ्ट बॉक्स ठेवलं आहे, त्याच्यानंतर स्टँड ठेवला आहे आणि कॅमेऱ्याची बॅग पण ठेवलं आहे. कोण सोबती नसल्यामुळे माका असा शूट करूचा लागता, पण मी प्रयत्न करेन की चांगला चांगला माझा ब्लॉग या व्हिडिओ सुधारण्याचं काम मी करीन. पण तुमचे जेव्हा माका कमेंट येतले, लाईक्स येतले, तेव्हा माका अजून चांगला वाटतं आणि मी माझ्या क्वालिटीत अजून सुधारणा करतलो आहे. मग मॅडम इले आणि मॅडम स्वतः आज ड्रायव्हिंग करत होते. तर मी मागे बसान त्यांचा शूट घेतला आहे. मग आम्ही चाललो डायरेक्ट लोकेशनवर. तिथून लोकेशन साधारण एक 10 मिनिटाच्या अंतरावर होता, 10 ते 15 मिनिटं.
जाऊ शकत नाही तिथे, पण मस्त वाटतं.
लोकेशन पोहोचासर आमका थोडंसं लेटच झालो. 10 वाजून गेले, त्याच्यामुळे ऊन खूप होता आणि आमका शूटसाठी सावली लागता म्हणून आम्ही सावली बघत होतो खंय गावता ती. शेवटी आम्ही देवळाकडे पोचलो. मग सुंदर असा आमका देऊळ भेटला आणि तिकडे आम्ही ठरवला की इथेच आपण शूट करूया, कारण इथे थोडी सावली पण होती, लोकेशन पण चांगला होता. आम्ही शूट सुरू केला आणि मोबाईलात पण काही शूट घेतले. मग ह्यांचा शूट करून झाला, मग मी माझा पॅकअप करून घेतला, पण ह्यांचे काही गोष्टी संपत नव्हते, <laughs> गोष्टी चालूच होते. मग झाला शूट. आणि ही व्हिडिओ तुमका जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.